यशस्वीपण करीत आहे प्रतिवर्षी नयनरम्य देखावे सादर करण्याच्या परंपरेला अनुसरून मंडळाने यंदाच्या वर्षी सादर केलेला देखावा धर्मवीर बलिदान मास धर्मवीर बलिदान मास फुटले स्वने म्हणून येते त्या त्यावेळी युगपुरुष देवयुरुष जन्माला येतात पण आपल्या रक्ताच्या थेंबा थेंबा पासून या हिंदू समाजाला जिवंत ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते फक्त छत्रपती संभाजी महाराजांनी केले ज्याप्रमाणे आई वडिलांशिवाय मुलाला अस्तित्वच नाही त्याचप्रमाणे या हिंदू समाजाचं अस्तित्व टिकवण्याचं कार्य छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानं केलंय ले। त्यामुळे तुमच्या समोर विषय घेऊन येतो आहोत धर्मवीर बलिदान मास धर्मवीर बलिदान मास कशासाठी आणि मरावे कसे मी कशासाठी आणि मरावे कसे मी विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी नेहमी रूपांग फेडा वया धर्म धर्मभू मार्ग चालू सई च्या सुतःचे आम्ही मार्ग चालू सई चा सुताचे आम्ही मार्ग चालू सई च्या सुताचे आम्ही मार्ग चालू सई च्या सुताचे पुण्य श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय भारत माता हिंदू धर्म की जय हिंदू की जय गो माता जय जय राम काय मामा काय चाललंय जा? चाल तरी कुठं काय नाही रे राहते चाकण मार्केटला जाऊन आलो जरा काय हो ना काय थेर चालू असतात या पोरांची रोज रोज काय माहिती आहे बरोबर पण रोज काहीतरी चालू असत काय रोज आपला मोठ्या मोठ्यानं पामलायच काय हे नवीनच ठेव म्हणून मला काय म्हणायचंय यांच्यात एकाला तरी कळत असल का की काय वाचतोय त्याचा अर्थ काय आहे नवीनच काहीतरी काढायचं आपलं नाही कोण म्हणे महाराजांचं सुतक पाहतो चप्पलच घालायचे नाही टोकोलच करायचं काय नाही करायचं नुसती थिर करायची याला या बिदान मास असं म्हणतात काय नवीन बलिदान औरंग्यानं छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलं आणि चाळीस दिवस अत्याचार केले तो एकमेव महिना म्हणजे बलिदान मास आम्हाला सांगितलं जात कि ज्यावेळी औरंग्याला संभाजी महाराजांना पकडलं तेव्हा त्यांना दोन प्रश्न विचारले होते पहिला की आमचे कोण कोण सरदार तुला सामील लागले आणि दुसरा आमचा सर्व खजिना तू कुठे न पावलास त्याचा पण कधीतरी विचार केलाय का प्रश्न काय सांगितला चाळीस दिवस हाल हाल करून अत्याचार केले गेले के तो प्रश्न आणि तो प्रश्न होता की धर्मांत तयार होत असता तुला सर्व संपत्ती देतो पण तू धर्मांत तयार हो आणि संभाजी महाराजांनी नेमका याच गोष्टीला के विरोध केला आला म्हणून म्हणून त्या नाल्यात आवळून गेल्या आपल्या महाराजांचा खूप अमानुष पाणी छळ केला गेला त्यानं महाराजांची जीप काढली अंगावरची काकडी काढून गरम पाणी वाटलं होत त्यांच्या डोळ्यात गरम तप्त सळा घातल्या आता पाण्यांची नखा काढली आपल्या आपल्या महाराजांचा असा विचित्र आणि अमानुष छळ छळ झाला आणि म्हणूनच म्हणूनच तात्या आम्ही महाराजांचा बलिदान मास पाळतो महाराजांच्या या असीम त्यागासाठी हा ठीक आहे ठीक आहे पण त्यानं काय साध्य होईल तात्या अहो यानं बरच काही साध्य होईल यामुळे लोकांचं आपल्या धर्मावर असणारं प्रेम आणि त्याच्याबरोबर विश्वास सुद्धा वाढेल ज्याप्रमाणे राजांनी धर्मासाठी प्राण दिले त्याचप्रमाणे आजची तरुण पिढी धर्म टिकवण्यासाठी येईल आणि वाचवण्यासाठी पुढे येईल ते ठीक आहे पण त्या येण्याला मोगलाई होती आणि म्हणून अत्याचार होत होती म्हणून आता कुठलाही मोगळाही ना, ना, ना। आवो त्या काळात जोर जबरदस्तीने धर्म परिवर्तन केलं जायचं आणि आज आज लोकांच्या नाईदानाचा फायदा घेतला जातो आणि त्यांचं धर्म परिवर्तन केलं जात बस हा हा एवढाच काही तो फरक आहे या अलो गोळ्यांनी बघूयाला काय रे पोट्या थकला शिलाज लाई माय माय आज आग बी लय दुखतय आग छातीत बी दुखतय अरे पोट्या मला बी कळतय र अरे पर याच्यावरच आपलं पोट आहे आपण तरी काय करणार जाऊ दे तू आराम कर वहे, वहे। वहे। आ काय बाई आज देवाच्या नावानं तुमचा किती धंदा झाला किरपेन दोन टायमाच पोटाला तुमचा देव पोटा देतोय तुम्हाला अजून काय पाहिजे माणसाला बाई तुझी अर्धी लाकडं स्मशानात गेली पण या पोराच्या भविष्याचा काही विचार करशील कि नाही अरे बाबा मग आता काय करायचं तू सांग मी सांगतो ते ऐकशील का तू तुझा देव तुमचा सोडून आमचा देव धर मग बघ कशी भरभराट होते ते तुला चित्कार पैसेही मिळतील अरे बाबा अरे काय बोलतोय तू असं कुठे देव बदलते हो ना नाही नाही हे काय जमणार नाही ठीक आहे बाई एकदा तरी विचार कर आजपर्यंत गरिबी सोडून काय दिले तुमच्या देवाने तुम्हाला आता जातो मी पण पर मी येईल तोपर्यंत तू विचार कर आणि मग सांग मला झालं तोराला काय सांगू बाबा त्या दिवशी पोरग नाचता नाचता चक्करून पडलं दवाखान्यात गेले तर डॉक्टरांनी सांगितलं पोराच्या छातीत खोल हाय म्हणून असं आणि पुढे काय म्हणाले डॉक्टर ऑपरेशन करायला आपण म्हणाले पार पाच लाख रुपये लागतील कुठून आणू रे इतके पैसे बाबा तुला लागणारे पैसे मी तुला देतो पण एका अटी होईल तुला तुझा देव बदलावा लागेल मग तुझ्या पोराला तू आता विसरून जा तुला तुझा पोरगा हवाय कि तुझा देव हे तूच ठरव ही पैशाची बॅग आणि हा कागद मी इथे तुझ्या समोर ठेवतो विचार कर अंगठा दे आणि पैसे दे तुझा

आजही काळीच थाट जेव्हा महाराजांचं बलिदान आणि त्यांच्यावर झालेला अत्याचार डोळ्यांसमोर येतो सामिर है तुझे बता दे कहां पे छुपा रखा है तुम्हारा खजाना वरना मार मार के तेरे पूरे शरीर के चीथड़े चीथड़े कर देंगे हम रजा तुझा सारख्या को कुत्रा घाबरत बस तो हाँ सिंह छावा तुझा हिम्मत असेल ना तो हाथ आई जिजा उच्च मतलब पाड़ी मारना, तो संभाजी नाम में सागरा, काफ़र। बहुत मस्ती है तुझमें, जहां परा से कहकर सब मस्ती उतारनी पड़ेगी तुम्हारी। <laughs> जहां परा, मतलब वही औरंगजेब, है, है ना? जिसे हमारे शंभू राजा ने तख्त में आने के लिए मजबूर किया, और अब शायद शायद यही दखन तुम्हारे उसी जहां बना थी कवर बन जाएगी खामोश जहां बना के बारे में एक और लफ्ज निकाला तो तुम्हारी जुबान काट दी जाएगी अरे जाऊ सांग तुझा ते औरंग्याला आज शिवाजी राजांचा मावळा आहे आजपर्यंत कित्येक गणिमांना आम्ही आमच्या तलवारीनं पाणी पाजलो आहे देवा हमारी मेहमान नवाजी में कहीं कोई कमी तो नहीं रह गई अगर कोई और जख्म वख्म कोई और तकलीफ चाहिए तो बता देना काश हमारी बात तुमने मान ली होती खैर अफसोस अफ़सोस होना ही चाहिए आमच्या अंगावर केलेला तलवारीचा एक एक वार मुघल सनातनीच्या बर्बादीचं कारण ठरला औरंगजेब संबा तो लगता है तुम्हारे साथ-साथ तुम्हारा वो स्वराज भी खत्म हो जाएगा गलत बिल्कुल गलत आमच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून नवीन संभाजी तयार होतील जे स्वराज्यातील प्रत्येक मावळ्याला बादशाही विरुद्ध लाडण्याचं बळ देतील तुम्हाला हम फिर भी कहते हैं साथ फिरवी की हमारीस्लाम अबूल करो संभाज्या <laughs> हा संभाजी हजार वेळा जगून हजार वेळा मरेल पण हिंदू धर्म कधीही सोडणार नाही सारी काय ना अगर कोई धर्म है तो वो सिर्फ इस्लाम ही है चुकतोयस तू धर्म म्हणजे आस्था आणि आस्था बदलता येत नाही औरंग्या तुला तर एवढंही माहीत नसेल की दुसऱ्या धर्माची रक्षा करणं इज्जत करणं हाच खरा धर्म आहे ज्या कुरतेने तू आमची मंदिर तोडलीस या आज जर हे हात भोगळे असते ना तर तुझं शीर आम्ही थोडा वेगळं केलं

अरे, अरे, थाम गया? अरे थाम असा पळतोच कुठे कविराज <laughs> होविताज बिलकुल राजंद्रावन रावण की सभा संभू बंदो बजरंग लहू लस सिंधूर सम खूप खेलंग राजर तुम हो साचे खूब लड़े तुम जंग जो तो देश निहार के तहत कैसा और रंगे काफर जुबान को लगाम दो अरे अरे एक क्या रहे हो संभाजी बाधा समाले संभाजी शिववा समे संभाजी श्रीवा समे संभाजी जगी अमर वार्था नेला चार चार नागरी जीवन के नांगणीना आरना मानली दुःख सिंह दुःख करूणी पार माणू न शिवमय हा शिवा कोटि कोटि कंठों में तेरा आज जैसय कार है अमर शंभू तू अमर हो गया तेरी जैसय कार है मातृभूमि के चरण कमल पर चढाया कोई, जैसा शंभू राजा था जैसा शंभू राजा था थामुमुद्रण चंद्रशेखर येलालपुरकर रिदम रेकॉर्डिंग स्टुडिओ